जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात म्हणजे जी काही PESA शिक्षक भरती आहे तर PESA शिक्षक भरती संदर्भात बघा जे महत्त्वाचं 15 जुलैला पत्र आलं होतं तर ते आपल्या सर्वांसाठी एकदम म्हणजे त्या ठिकाणी बघा धोकादायक म्हणता येईल, कारण त्या पत्रामध्ये संपूर्ण जे काही PESA भरती आहे तर ती PESA भरती तात्पुरत्या स्वरूपात बघा मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने सध्या बघा होणार आहे आणि त्याची प्रक्रिया सध्या सुरुवात ही झालेली आहे. काही जिल्हा परिषदेमध्ये बघा 2 ते 3 जिल्हा परिषदेमध्ये तशा प्रकारचे कंत्राटी जाहिराती संदर्भात नोटिफिकेशन देखील बघा जाहीर झालं आहे, पत्र देखील इश्यू झाले आहे. तर ते पत्र म्हणजे ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर हे जे पत्र आहे 15 जुलैचं, तर हे पत्र आपल्यासाठी अतिशय धोकादायक आहे, कारण जे सध्या PESA क्षेत्रामध्ये ज्या शिक्षकांची सध्या बघा त्या ठिकाणी शिफारस झाली होती, निवड झाली होती, त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील झालं होतं. लास्ट जो राऊंड आला होता काही जिल्हा परिषदमध्ये, उदाहरणार्थ जे काही पालघर जिल्हा परिषद असेल किंवा इतर ज्या जिल्हा परिषद आहे तर त्या जिल्हा परिषदमध्ये PESA शिक्षक भरती संदर्भात जी निवड यादी किंवा अंतिम टप्प्यात सध्या प्रोसेस आली होती, त्या दरम्यान आपल्या सर्वांना माहिती आहे का जे सध्या 17 संवर्ग संदर्भात कोर्टामध्ये जे केस टाकलेली आहे 17 संवर्ग PESA संदर्भात, तर ती केस जी आहे तर ती सध्या बघा पेंडिंग आहे आणि त्याची जी काही पुढील हेअरिंग जी डेट आहे तर ती डेट ऑगस्ट महिन्यामध्ये आहे, म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये जवळपास I think 5 तारीख त्या ठिकाणी देण्यात आली आहे. तर ती केस सध्या बघा पेंडिंग असल्यामुळे संपूर्ण जे काही प्रक्रिया आहे 17 संवर्ग PESA भरती संदर्भात तर त्या सर्वच्या सर्व बघा स्टॉप झाले आहे आणि त्याच्यावरती शासनाने जो काही उपाय आहे मधला उपाय, तर तो उपाय म्हणजे PESA भरती ती संपूर्ण PESA भरती 13 जिल्ह्यातील, तर त्या 13 जिल्ह्यातील PESA भरती कंत्राटी स्वरूपात बघा भरण्यासंदर्भात ह्या ठिकाणी निर्णय घेतला आहे आणि त्या संदर्भात हे जे पत्र आहे तर हे पत्र महत्त्वाचं कक्ष अधिकाऱ्यांनी सध्या बघा निर्गमित हे केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रियेला सध्या बघा सुरुवात झाली आहे. तर इथं म्हटल्याप्रमाणे जे संपूर्ण सध्या ह्या भरतीमध्ये जे काही प्रथम प्राधान्य ते म्हणजे कोणाला मिळणार आहे, तर जे सध्या बघा शिक्षक म्हणजे जे सध्या रिटायर झालेले शिक्षक आहे तर त्या शिक्षकांना सध्या प्रथम बघा ह्या ठिकाणी प्राधान्य मिळणार आहे सेवानिवृत्त शिक्षकांना. त्यानंतर 2 नंबरवरती प्राधान्य सध्या जे काही PESA क्षेत्रातील शिफारस पात्र जे उमेदवार होते, म्हणजे ज्यांची सध्या PESA भरतीमध्ये 2022 संदर्भात जी सध्या PESA भरती झालेली होती त्या PESA भरतीमध्ये ज्यांची शिफारस झालेली आहे तर अशा उमेदवारांना सध्या बघा 2 नंबर इथं चान्स हा मिळणार आहे. त्यानंतर 3 नंबर चान्स कोणाला मिळणार आहे, तर संपूर्ण जे काही अनुसूचित जमाती राहिलेले जे उमेदवार आहे, पात्रता त्यांची बघा TET असेल किंवा जे सध्या क्वालिफिकेशन लागतं तर ती संपूर्ण पात्रता धारक त्या ठिकाणी 3 नंबर त्या जाहिरातीमध्ये सध्या बघा त्यांना चान्स मिळणार आहे. आणि जे मानधन आपण म्हटलं होतं की जवळपास 20,000 रुपये प्रत्येकी मानधन ह्या ठिकाणी बघा महिन्याला मिळणार आहे. आणि हे जे पद आहे तर ते संपूर्णतः कंत्राटी असणार आहे जोपर्यंत पवित्र प्रणालीची जी काही रेग्युलर भरती आहे, अर्थात जी PESA भरतीमध्ये सध्या बघा संपूर्ण जी केस आहे तर त्याच्यामध्ये संपूर्ण अडकलेली आहे. तर ही रेग्युलर भरती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे संपूर्ण जे काही कंत्राटीकरणचं सध्या भरती आहे तर ती हो म्हणजे असणार आहे. तर त्या संदर्भात जवळपास या ठिकाणी तुम्ही बघू शकता तर जे जिल्हा परिषद आहे नंदुरबार जिल्हा परिषदचं या ठिकाणी बघा लेटेस्ट जे आहे ते नोटिफिकेशन देखील आलेलं आहे 19 जुलै 2024चं. तर हे जे आहे तर ते प्रति बघा माहिती अधिकारी यांना देण्यात आला आहे आणि ह्याच्यामध्ये जे विषय देण्यात आला आहे तर हे विषय म्हणजे जिल्हा परिषद नंदुरबारमधील प्राथमिक शिक्षकांची पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे कंत्राटी पद्धतीने भरण्याबाबत बातमी प्रसिद्ध करण्याबाबत असं या ठिकाणी बघा म्हटलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही कंत्राटीची जाहिरात देण्यासंदर्भात सध्या बघा बातमी वृत्तपत्रामध्ये असेल किंवा ऑनलाईन असेल तर ते जाहीर करण्यासंदर्भात इथं हे पत्र सध्या बघा निर्गमित करण्यात आलं आहे. एकंदरीत जी कंत्राटी भरती आहे तर त्याला स्टार्ट झालेली आहे. तर सध्या दैनंदिन जे वृत्तपत्र आहे स्थानिक तर त्याच्यामध्ये जी रिक्त पदे असेल कंत्राटी स्वरूपात PESA भरती संदर्भात तर ते जवळपास या ठिकाणी बघा दैनंदिन वृत्तपत्रामध्ये 20/7/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात यावी असं देखील बातमी आहे. म्हणजे जी 20 तारीख आहे तर आजच्या दिवसापासून सध्या जे वृत्तपत्रामध्ये जी काही जाहिराती आहे तर त्या जाहिराती सध्या पब्लिश या ठिकाणी बघा झालेली आहे. आणि त्या संदर्भात हे जे महत्त्वाचं मुख्य कार्यकारी अधिकारी यांचं पत्र होतं आणि जो काही नमुना आहे तर तो नमुना इथं देण्यात आला आहे. तर ते देखील बघूया. तर रिक्त पदे कंत्राटी भरण्याकरता बघा जे PESA क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील जिल्हा परिषद नंदुरबार संदर्भात हे महत्त्वाचं या ठिकाणी जाहिरात आहे तर ती देण्यात आली आहे. तर ही जाहिरातीमध्ये काय म्हटलेलं आहे का जे सध्या बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता चाचणी 2022मध्ये PESA क्षेत्रातील शिफारसपात्र उमेदवारांमधून तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्याबाबत बघा निर्देश प्राप्त झाले आहे. तदनंतर ह्या ठिकाणी तुम्हाला वरती जे देण्यात आलं आहे का ते 15/7/2024 अन्वये PESA क्षेत्रातील शाळेमध्ये नियमित शिक्षक भरती हो तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थाच्या शाळेतील खाजगी शिक्षण संस्थाच्या अनुदानित सेवेतील सेवानिवृत्त शिक्षकांमधून तदनंतर त्या ठिकाणी बघा सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध न झाल्यास जे रेग्युलर ज्या टेट परीक्षा 2022मध्ये शिफारसपात्र उमेदवार होते तर त्या उमेदवार पात्रातील सध्या शिफारसपात्र जे उमेदवार आहे तर त्यांना 2 नंबरवरती बघा चान्स मिळणार आहे. 1 नंबरवरती जो चान्स आहे तर तो सेवानिवृत्त शिक्षकांना सध्या त्या ठिकाणी बघा मिळणार आहे. तर असं ह्याच्या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर एकंदरीत PESA क्षेत्रातील सध्या नंदुरबार जिल्हा परिषदमध्ये सध्या बघा प्राथमिक जे काही शिक्षक आहे PESA क्षेत्रातील तर त्यांची संख्या 268 एवढी रिक्त पदं आहे आणि एवढी ही रिक्त पदं सध्या बघा भरण्यासाठी म्हणजे पदामध्ये वाढ किंवा घट या ठिकाणी होऊ शकते, पण साधारण 268 पदांची सध्या बघा जाहिराती आहे आणि ही जाहिरातसाठी 22/7/2024 ते 26/7/2024 अखेर कार्यालयीन वेळेत बघा आवेदनपत्र शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद नंदुरबार या कार्यालयात मागवण्यात आलेलं आहे. म्हणजे इथं डेट देखील देण्यात आली आहे. आजच्या दिवसाला सध्या जाहिरात आहे ती पब्लिश झाली आहे आणि जी सध्या आपल्याला अर्ज जे करायचे आहे तर ते अर्जाची तारीख म्हणजे या ठिकाणी दिलेली आहे 22/7/2000 म्हणजे 22/7/2024 ते 26/7/2024 अखेर सध्या जिल्हा परिषदला प्राथमिक विभाग आहे, शिक्षण विभाग, त्या ठिकाणी आपल्याला जमा करायचा आहे. ज्यांना अर्ज करायचा आहे, ज्यांना म्हटल्यापेक्षा या ठिकाणी प्रथम प्राधान्य सेवानिवृत्त शिक्षक, 2 नंबरचे प्राधान्य शिफारस यादीमध्ये आलेल्या नाव जे असेल, ज्यांचं शिफारस यादीमध्ये नाव आलं असेल 2022 टेट परीक्षा म्हणजे PESA भरतीमध्ये, तर त्यांना 2 नंबर आणि 3 नंबरवरती उर्वरित पात्रताधारक इतर जे काही आहे तर त्यांना. तर सध्या जे काही आवेदनपत्र आहे तर ते आवेदनपत्र सध्या बघा त्या ठिकाणी जमा करायचं आहे. आणि जवळपास आवेदनपत्र मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्या नावे सदर नियुक्तीसाठी सेवानिवृत्त शिक्षकांची जी कमाल वयोमर्यादा आहे तर ती 70 वर्ष राहील व प्रतिमहा या ठिकाणी मानधन जो आहे तो 20,000 प्रमाणे बघा त्यांना देय राहील आणि इतर कोणत्याही ज्या लाभ असेल तर ते लाभ त्या ठिकाणी बघा मिळणार नाही. तर इच्छुक उमेदवारांनी संबंधित ज्या काही जिल्हा परिषद आहे तर त्या जिल्हा परिषदमध्ये बघा खाजगी जे काही स्वराज्य संस्था शाळेतील व खाजगी शिक्षण संस्थातील अनुदानित शाळेतील सेवानिवृत्त शिक्षक व शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार PESA क्षेत्रातील शिफारसपात्र उमेदवार यांनी सेवानिवृत्तीबाबत व इतर कागदपत्रासह आवेदनपत्रवरील नमूद ठिकाणी सादर करायचे आहे. म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या, जे शिफारसपात्र उमेदवार असेल, आता तिथं शिफारसपात्र उमेदवार आपल्याला माहिती आहे का ज्या प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये 1 किंवा 2 याद्या त्या ठिकाणी बघा लागल्या होत्या, जाहीर झाल्या होत्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात, तर त्या यादीमध्ये तुमचं नाव असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला 2 नंबरवरती तुमचा विचार होईल. त्याच्या अगोदर ह्या ठिकाणी जे काही सेवानिवृत्त शिक्षक आहे तर त्यांचा त्या ठिकाणी बघा विचार होणार आहे. तर जवळपास जे पदं आहे तर ती 200 या ठिकाणी आकडेवारी जी देण्यात आली आहे तर 268 पदांसाठी बघा या ठिकाणी सध्या कंत्राटी भरतीही होणार आहे. तर अशी एक ही महत्त्वाची सध्या नंदुरबार जिल्ह्यासंदर्भात हे पत्र होतं. त्यानंतर दुसरं जिल्हा परिषद बघा यवतमाळ जिल्हा परिषद संदर्भात देखील पत्र या ठिकाणी 18/7/2024ला निर्गमित करण्यात आलं आहे. तर इथं देखील सध्या जे काही गट शिक्षण अधिकाऱ्यांना सध्या हे पत्र निर्गमित करण्यात आलं आहे आणि ह्यांचा देखील जो विषय आहे तर तो अनुसूचित जमाती म्हणजे PESA क्षेत्रातील प्रवर्गातील रिक्त पदे कंत्राटी तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात भरण्यासाठी हे पत्र इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्यांचं देखील इथं जे काही टेंटेटिव्ह शेड्यूल देण्यात आलं आहे तर ते टेंटेटिव्ह शेड्यूल संबंधित जे काही अर्ज आहे तर संबंधित अर्ज जो आहे इच्छुक सेवानिवृत्त शिक्षकांनी सध्या बघा करायचा आहे आणि तो अर्ज आहे तर त्या अर्जासोबत बघा संबंधित जे काही अत्यावश्यक रिक्त पदे प्रचलित जे प्रपत्र आहे तर ते प्रमाणपत्र किंवा प्रपत्र आहे तर ते भरून सध्या 23/7/2024ला कार्यान्वयन वेळेमध्ये बघा सादर करायचं आहे. म्हणजे या ठिकाणी 23 तारखेपर्यंत सध्या सादर करण्यासंदर्भात इथं सूचनाही देण्यात आली आहे जिल्हा परिषद यवतमाळ संदर्भात. तर इथं जे काही मानधन किंवा ज्यात अटीशर्ती आहे तर त्या अटीशर्ती देण्यात आल्या आहे. तर सांगितल्याप्रमाणे वयोमर्यादा 70 वर्ष पाहिजे रिटायर शिक्षकांची, मानधन आहे तर 20,000 बघा मिळणार आहे. याच्यामध्ये कोणत्याही इतर लाभाव्यतिरिक्त सध्या डायरेक्ट मानधन 20,000 मिळणार. त्यानंतर सध्या बघा जिल्हा परिषदच्या वतीने जे काही करार असेल, करारनामा वगैरे असेल तर तो त्या ठिकाणी करून घेणार आहे. तर असे हे ठिकाणी संबंधित शिक्षकाला ज्या ज्या अटी शर्ती आहे तर त्या अटी शर्ती या ठिकाणी बघा देण्यात आल्या आहे. तर असं हे एक महत्त्वाचं जिल्हा परिषद यवतमाळ संदर्भात हे जाहिराती संदर्भात बघा देण्यात आलं आहे. तर एकंदरीत ज्यांचं ज्यांचं 13 जिल्हा परिषदमध्ये शिफारस झाली असेल तर त्या 13 जिल्हा परिषदमध्ये ज्यांना बघा ॲप्लिकेशन करायचं आहे तर ते या ठिकाणी करू शकतात. संबंधित जे काही हे पत्र आहे तर ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. तसंच प्रत्येक जिल्हा परिषद संदर्भात म्हणजे एकूण 13 जिल्हा परिषद संदर्भात ह्या अशा कंत्राटी जाहिराती सध्या बघा येणार आहे. जिल्हा परिषद संदर्भात पेसाच्या जे काही 13 जिल्हे आहेत त्या संदर्भात तर आतापर्यंत 2 जिल्हा परिषदचं सध्या बघा इथं जाहिराती सध्या आलेल्या आहे. इतर देखील बघा लवकरात लवकर सध्या इश्यू होणार. तर असं एक महत्त्वाचं सध्या लेटेस्ट अपडेट होती. तर हे एकंदरीत म्हणता येईल की जे काही पेसा रेग्युलर भरतीमधले जे उमेदवार शिफारस झाले होते तर त्या अनुषंगाने बघा त्यांच्यावर एक प्रकारे अन्याय ह्या ठिकाणी झालेला आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर कारण या ठिकाणी जे काही पहिलं प्राधान्य आहे तर ते पहिलं प्राधान्य सेवानिवृत्त शिक्षकांना या ठिकाणी बघा दिलं आहे आणि दुसरं प्राधान्य ज्या टेट 2022मध्ये ज्यांची शिफारस झाली आहे पेसामध्ये तर त्यांना 2 नंबरवरती प्राधान्य दिलं आहे. तर एकंदरीत जर या ठिकाणी बघा नियुक्ती द्यायच्या होत्या तर ज्या शिफारस पात्र 2022मध्ये टेट परीक्षेमध्ये सध्या बघा झाले होते तर त्यांना एकंदरीत न्यायालयाच्या जो काही निर्णयाच्या अधीन राहून या ठिकाणी नियुक्ती त्या ठिकाणी मिळणे गरजेचं होतं. पण तसं न होता या ठिकाणी जे काही कंत्राटीकरण सध्या बघा भरती आहे तर ती होताना आपल्याला दिसून येतं. एकंदरीत हे संपूर्ण जे काही न्यायप्रविष्ट बाबी असल्यामुळे याच्यावरती कोणतंही भाष्य आपण त्या ठिकाणी बघा करू शकत नाही. सध्या तरी हीच प्रक्रिया आहे. तर ह्या प्रक्रियेमध्ये ज्यांना भाग घ्यायचा असेल तर त्यांनी निश्चितपणाने भाग घ्या, कारण जी काही डेट आहे तर ती डेट बघा संपूर्ण जी काही डेट आहे तर ती नंदुरबारमध्ये 22 ते 26 दरम्यान सध्या फॉर्म या ठिकाणी बघा जमा करायचा आहे असं इथं सूचनाही देण्यात आली आहे. तर अशा ह्या लेटेस्ट अपडेट होत्या. अपडेट जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत जाईल. तर भेटूया आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.